Hello friends, welcome back to the new vlog. So मी नेहा आणि आपल्या मराठी youtube channel मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज vlog start करायला खूप लेट झाला आहे. मी डिरेक्ट आज इव्हिनिंगला vlog start करते आहे आणि 2-3 दिवसापासून कंटिन्यू पाऊस असल्यामुळे ना जे काही वातावरण आहे ना ते खूप असं म्हणजे ऊन वगैरे असं ना थोडं फ्रेश वाटतं आणि अजिबातच 2-3 दिवसापासून ऊन नाही आहे. सो जरा डल वाटत होतं, पण मग आता म्हटलं की ठीक आहे vlog start करू आणि ज्या काही 1-2 गोष्टी होत्या ज्या तुमच्यासोबत मला share करायच्या होत्या, सो त्यासुद्धा मी व्लॉगमध्ये सांगतेच तुम्हाला पुढे काय आहे ते. आणि खरं तर पहिली गोष्ट अशी आहे की जे काही मी आपला जो माझा I think first की सेकंड डेली रुटीनचा जो vlog होता, I think first होता, श्रावण सोमवारची पूजेचा व्हिडिओ टाकला होता मी. आणि त्या व्हिडिओनंतर मला 1-2 comment पण आले आहे ब्लॉगखाली आणि इन्स्टाला किंवा व्हॉट्सअपला मला पर्सनली मेसेज पण आले आहेत की जे जवळचे लोक वगैरे आहेत त्यांचे की तू पूजा उलट्या हाताने का करते किंवा तू उलट्या हाताने पाणी का टाकते. तर मला ती एक गोष्ट क्लिअर करायची आहे की पूजा उलट्या हाताने वगैरे काही करत नाही आहे. तो कॅमेरा तसा ठेवला होता, सो त्या कॅमेरामध्ये दिसताना ते उलटं दिसतंय. ॲक्च्युली पूजा वगैरे जी काय होती ती मी आपल्या उजव्या हातानेच केली होती, ज्या पद्धतीने केली गेली पाहिजे. पण मग ते कॅमेऱ्यात दिसताना म्हणजे ॲक्च्युली मला आयडिया नव्हती, तो माझा पहिलाच ब्लॉग होता आणि सो ते कॅमेऱ्यात जेव्हा दिसतंय ना तर ते उलटं दिसतंय. नंतर मी पण बघितलं ते कमेंट्स वगैरे किंवा मेसेज बघून की ते ब्लॉगमध्ये ते उलटं दिसतंय वगैरे. सो हीच एक गोष्ट होती जी मला क्लिअर करायची होती की पूजा वगैरे उलट्या हाताने काही झालेली नाही आहे. पूजा आपण जशी करतो उजव्या हातानेच मी जे काही आपल्या पिंडीवर पाणी होतं वगैरे ते उजव्या हातानेच केलं आहे. सो अशी जी काही गोष्ट होती जी मला क्लिअर करायची होती. सो विचार केला की ठीक आहे vlog start करून ही जी गोष्ट आहे ती तुमच्यासोबत share करू आणि जो काही डाऊट आहे तो क्लिअर करू. सो ठीक आहे, अशा काहीशा गोष्टी होत्या. आणि आता बघू, आता 5-5:30 झाले आहे आणि आता पाऊस जरा बंद झाला आहे. तर बघू जमलं तर बाहेर पण जायचं आहे जर पाऊस नसला तर. आणि अजून बाकी पुढे काय गोष्टी होतात त्याही मी तुमच्यासोबत ब्लॉगमध्ये पुढे share करते. सो ब्लॉग एंडपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, share, comment नक्की करा.
आणि आज लिटरली 2 दिवसानंतर पाऊस पूर्ण बंद झाला होता आणि थोडं बऱ्यापैकी उजेड वगैरे आलं होतं. सो खाली जाऊन जरा 1-2 गोष्टी पण आणायच्या होत्या आणि असंच दोघांनाही भूक लागली होती, तर मग विचार केला की खाली जाऊन थोडं काहीतरी स्नॅक्स वगैरे खाऊ. सो इकडे आलो होतो आम्ही पिझ्झा वगैरे खाण्यासाठी आणि दोघांनी इकडे व्हेज पिझ्झा ऑर्डर केलेला.
ठीक आहे, नंतर आम्ही इकडे आलो आणि जरा वेळातच पाऊस वगैरे सुरू झाला. सो जे काही होतं आमचं पिझ्झा वगैरे खाऊन आणि खाली एक दोन गोष्टी पण घ्यायच्या होत्या, त्या घेऊन वगैरे झाल्या. त्यानंतर वरती गेलो आणि असं छानसा काहीसा व्ह्यू होता जो गॅलरीतून दिसत होता. सो विचार केला की तुमच्यासोबतही हा व्ह्यू share करावा. सो इथून नंतर मी पुढे काही शूट नाही केलं, बट सकाळी उठल्यानंतर जो किचनवर तेलाचा पसारा होता ना, तो पसारा खरंच खूप बघण्यासारखा होता आणि बऱ्यापैकी तेल ओतू गेलेलं होतं. तर ठीक आहे, आधी मी हे क्लीन वगैरे करून घेते आणि मग व्यवस्थित व्लॉग स्टार्ट करते.
तर ठीक आहे फ्रेंड्स, मी काल नंतर डिरेक्ट आज सकाळी व्लॉग स्टार्ट करते आहे आणि काल तसं मी इव्हिनिंग नंतर काही शूट वगैरे केलं नाही. सो विचार केला की हाच व्लॉग कंटिन्यू करू. आणि सकाळी सकाळी पण असं झालं की ॲक्च्युली जे काही लोणचं होतं ना, तर ते मी आपली काचेच्या बरणीत काढून ठेवलं होतं आणि मला नाही माहिती ते मी म्हणजे अगदी फुल एकदम काठोकाठ भरून ठेवलेली होती ती बरणी आणि झालं असं की तिचं तेल वरती येऊन ते रात्री पूर्ण ओतू गेलं. सो मी सकाळी उठून ज्यावेळी किचनचा डोअर वगैरे ओपन करायला गेली त्यावेळी मी तिथे बघितलं की ते किचन ओट्यावर बऱ्यापैकी तेल ओतू गेलेलं होतं. सो मग उठल्या उठल्या त्या त्या सगळ्या गोष्टी मी आधी क्लीन वगैरे करायला घेतल्या. खरं तर जे काही होतं ओट्यावरचं तेल वगैरे ते मी टाकून दिलं, म्हणजे ते पेपरने वगैरे पुसून मी करून घेतलं. बट मेन टास्क हा होता की जे बरणीला लागलेलं तेल होतं बाहेरून पूर्ण तिचे जे काही कडा असते ना बरणीची, तिला पूर्ण तेल लागलेलं होतं. तर मग ते तिथे मी पाणी लावू शकत नव्हती किंवा कुठला कापड नाही पुसू शकत नव्हती मी ते. तर म्हणजे असं बऱ्याच वेळा होतं ज्यावेळी माझं खाली आपलं फरशीवर वगैरे असं होत नाही, बट झालंच तर मी काय करते, जे काही आपलं पीठ वगैरे असतं ना, तर ते टाकून आणि मग त्याने पुसून घेते. म्हणजे कापड वगैरे पण काही खराब होत नाही आणि उलट ते ना कापड वगैरेने पुसतं ना तर ते जास्त पसरतं. सो मग मी काय करते की नेहमी जे काही आपलं पीठ वगैरे असतं ना ते थोडं असं टाकून द्यायचं आणि त्याच्यानेच ॲडजस्ट असं पुसतो तसं करून घ्यायचं आणि म्हणजे खाली अगदी कुठेच काहीसुद्धा राहत नाही तेलाचं आणि इवन जे काही आपले असतात कापड वगैरे सुद्धा खराब होत नाही. तर मी तेच केलं, कारण लोणच्याला पाणी वगैरे लागेल हे ते म्हणून मग मी बरणीला जे काही होतं ते थोडं पीठ घेतलं आणि त्याच्याने पूर्ण आजूबाजूची जी कडा वगैरे होती ती व्यवस्थित पुसून घेतली. छान म्हणजे काचेची बरणी आहे, सो काही इश्यू नाही, तिला व्यवस्थित पुसून वगैरे ते लगेच क्लीन पण झालं. त्यानंतर मग जे काही होतं ते भांडी वगैरे आले. ॲक्च्युली माझं ते आपली जी लोणच्याची बरणी असते ना मोठी, तिच्यातच होतं ते लोणचं वगैरे, बट बऱ्यापैकी संपलं होतं. सो म्हटलं, विचार केला की काचेची बरणी ऑलरेडी होती माझ्याकडे, सो तिच्यात काढून घेऊ. सो ती जी मोठी बरणी होती ती पण धुवायची वगैरे होती. सो आज सकाळी आधी उठल्या उठल्या मी ते क्लीन वगैरे करायला घेतलं. त्यानंतर मग जे काही आपलं नॉर्मल मॉर्निंग रुटीन असतं, त्या सगळ्या गोष्टी केल्या. आणि आता ठीक आहे, बघू अजून मी म्हणजे खरं तर हा कालचाच व्लॉग मी आज कंटिन्यू करते आणि आता असा विचार चालू आहे की हा व्लॉग मी इथेच एंड करावा किंवा मग पुढे जे काही दिवसभरात, खरं तर आत्ता 8:30-9 झाले आहे आणि मला तरी वाटतं की कालचा व्लॉग मी इथेच एंड करून जो काही आपला नवीन व्लॉग आहे तो नवीन स्टार्ट करावा, दुसरा व्लॉग. पण बघू आता कसं काय जमतं आहे ते. तर आणि हो, ही जी तेल वगैरे पडल्यावर जी पिठाची ट्रिक आहे, मे बी ती तुम्हाला पण माहिती असेल तुमच्यापैकी बऱ्याच जणांना, पण ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी नक्की ट्राय करा, कारण ती खरंच खूप युजफुल आहे. म्हणजे काय होतं ना की आपण तेल आणि म्हणजे असं कुठे तेल वगैरे ओतू गेलो ना आणि ते जर पुसायला गेलो ना तर ते म्हणजे कापड वगैरे खूप चिकचिक होतं आणि मोस्टली तेलाचे डाग वगैरे इझिली जात नाही ते. तर मग त्यापेक्षा बेटर आहे की आपण थोडंफार म्हणजे अगदी तेलाच्या हिशोबाने तुम्ही एवढं चिमूटभर जरी पीठ घेतलं ना एवढं क्वांटिटीमध्ये आणि त्याने जरी ते सर्व हे केलं ना, कारण हे पीठ आपलं थोडंसं पावडर फॉर्ममध्ये असतं आणि मग ते जे काही तेल वगैरे असतं ते ॲब्झॉर्ब करून घेतं. सो छान गोष्ट आहे ही. सो मला वाटलं की ही गोष्टसुद्धा तुमच्यासोबत share करावी, मे बी तुम्हाला माहिती पण असेल किंवा ती तुम्हाला पुढे पण कामी येऊ शकते. सो ठीक आहे, असा काहीसा होता आपला व्लॉग जो मी आता कालचा आणि आजचा व्लॉग म्हणून मी इथेच हा व्लॉग एंड करते. जर व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओला लाईक, share, comment नक्की करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला subscribe करून घ्या, म्हणजे जे काही माझे नवनवीन व्हिडिओज येत राहतील त्याचे अपडेट तुम्हाला प्रॉपर टायमिंगवर भेटत जातील. सो येस, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला subscribe देखील करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, share, comment करायला विसरू नका. सो ठीक आहे, हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. So thank you so much for watching. Bye.